नमस्कार, Maharashtra Top News Latur. गेल्या काही दिवसात लातूर शहर व परिसरात रात्री मध्यरात्री खुनाचे सत्र चालू असून किरकोळ कारणावरून शहरात खून होत आहेत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा दुसरा खून झाला आहे. काही दिवसापूर्वी पोलीस स्टेशनच्या बाजूलाच रात्री झोपेत असलेल्या एका भटकंती करणाऱ्याचा किरकोळ कारणावरून खून झाला होता. पुन्हा चोवीस वर्षीय सराईत गुन्हेगाराचा लातूर शहरातील श्री मारवाडी राजस्थान शाळेच्या व्यापारी संकुल परिसरात आणखी एक खून झाल्याची घटना आज दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता वाहनतळावरील चालकाच्या निदर्शनास आली. शिवाजीनगर पोलिसांना कळविण्यात आले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले व बारा तासाच्या आतच एका संशयिताला अटक करण्यात आली. भुऱ्या गणपती अंकुशे, वय सत्तावीस वर्ष, याने दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे आकाश राम तेलंगे, राहणार गोपाळनगर, या चोवीस वर्षीय युवकाचा डोक्यात दगड घालून खून केला. तेलंगे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर शहर व जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तडीपारीचे आदेश दिले होते. त्याला जिल्ह्याबाहेरही सोडण्यात आले होते. तरीही हा गुन्हेगार शहरात दिवसभर फिरून रात्री राजस्थान शाळेच्या संकुल परिसरात मुक्कामी होता. त्याचवेळी त्याच्या डोक्यात दगड मारून त्याचा खून करण्यात आला आहे.